पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो आमच्या Ten G K Marathi YouTube चॅनेलवर. चला तर पाहूया दहा महत्त्वपूर्ण प्रश्न. या प्रश्नापैकी तुम्हाला येणाऱ्या प्रश्नांची उत्तरे कमेंटमध्ये नक्की द्या. तर मित्रांनो, आपण आपल्या चॅनेलवर नवीन असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. प्रश्न एक, भारताचे राष्ट्रीय ड्रिंक कोणती आहे? भारताचे राष्ट्रीय ड्रिंक कोणती आहे? आपले पर्याय आहेत एक चहा, बी दूध, सी कॉफी, डी लिंबू पाणी. तुमचे बरोबर उत्तर असेल अ चहा. प्रश्न दोन, एक शिंगे असलेला गेंडा भारतातील कोणत्या राज्याचा राज्य प्राणी आहे? एक शिंगे असलेला गेंडा भारतातील कोणत्या राज्याचा राज्य प्राणी आहे? आपले पर्याय आहेत ए झारखंड राज्य, बी गोवा राज्य, सी आसाम राज्य, डी उत्तर प्रदेश राज्य. तुमचे बरोबर उत्तर असेल सी आसाम राज्य. प्रश्न तीन, कोणत्या देशात लग्नासाठी पात्र मुलींची संख्या कमी आहे? कोणत्या देशात लग्नासाठी पात्र मुलींची संख्या कमी आहे? आपले पर्याय आहेत ए Bharat, B Brazil, C Denmark, D Fiji. तुमचे बरोबर उत्तर असेल बी ब्राझील. मित्रांनो, अजूनही तुम्ही आमच्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड करताच तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न चार, कौन बनेगा करोडपतीमध्ये सर्वाधिक रक्कम सात कोटी रुपये कोणी जिंकले होते? कौन बनेगा करोडपतीमध्ये सर्वाधिक रक्कम सात कोटी रुपये कोणी जिंकले होते? आपले पर्याय आहेत ए Achin Narula, B Sonu Kumar, C Gupta Vinita Jain, D Ajit Kumar. तुमचे बरोबर उत्तर असेल ए अचिन नरुला. प्रश्न पाच, सूर्य या नावाने कोणता देश प्रसिद्ध आहे? सूर्य या नावाने कोणता देश प्रसिद्ध आहे? आपले पर्याय आहेत ए फिनलँड देश, बी जपान देश, सी हंगेरी देश, डी भारत देश. तुमचे बरोबर उत्तर असेल बी जपान देश. प्रश्न सहा, सर्वात मोठे गोड्या पाण्याचे सरोवर कोणते आहे? सर्वात मोठे गोड्या पाण्याचे सरोवर कोणते आहे? आपले पर्याय आहेत एक डल सरोवर, बी चिल्का सरोवर, सी उलर सरोवर, डी सुपिरियर सरोवर.
तुमचे बरोबर उत्तर असेल डी सुपिरियर सरोवर. प्रश्न सात. केळी जास्त प्रमाणात खाल्ल्याने कोणता रोग होतो? केळी जास्त प्रमाणात खाल्ल्याने कोणता रोग होतो? आपले पर्याय आहेत ए साखर, बी कर्करोग, सी मुतखडा, डी हृदयविकाराचा झटका. तुमचे बरोबर उत्तर असेल अ साखर. प्रश्न आठ. कुरकुरे खाल्ल्याने शरीराचा कोणता भाग खराब होतो? कुरकुरे खाल्ल्याने शरीराचा कोणता भाग खराब होतो? आपले पर्याय आहेत ए दात, बी फुफ्फुस, सी यकृत, डी मूत्रपिंड. तुमचे बरोबर उत्तर असेल सी यकृत. प्रश्न नऊ. गुळ खाऊन झोपल्याने शरीराला कोणते चांगले फायदे होतात? गुळ खाऊन झोपल्याने शरीराला कोणते चांगले फायदे होतात? आपले पर्याय आहेत ए सर्दी बरी होते, बी डोकेदुखी थांबते, सी गाढ झोप लागते, डी गॅसेस पासून आराम. तुमचे बरोबर उत्तर असेल सी गाढ झोप लागते. प्रश्न दहा. भारतात एकूण किती जिल्हे आहेत? भारतात एकूण किती जिल्हे आहेत? आपले पर्याय आहेत ए सहाशे जिल्हे, बी पाचशे साठ जिल्हे, सी सातशे चाळीस जिल्हे, डी सातशे सहासष्ट जिल्हे. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट करून सांगायचे आहे. कमेंट करून नक्की सांगा आणि अशा आणखीन महत्त्वपूर्ण प्रश्नांसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.